तुमच्या भागातल्या समस्या कोणकोणत्या आहेत?
आमच्या भागात समस्या ढीगभर आहेत. काय काय सांगायचं, इथं पाण्याची प्रॉब्लेम, गटरीची प्रॉब्लेम आहे, हे रस्ते लोटायला येत नाहीत. पाणी आम्हाला 8-8 दिवसानं एकदा येत आहे. त्यांनी पैसे घेतात पाण्याचे किती, 1800 2800, आणि एका महिन्यात नुसतं 4 वेळाच पाणी सोडतात, ते पण 1.5 तास, त्याच्यापेक्षा 1 मिनिटही जास्त सोडणार नाही. ते बोर आहे आमचं बोर, त्याला बोरला पाणीच लागत नाही कधी, आणि त्याला टायमिंग लावून ठेवल्यात, 20 मिनिटाचं अगोदर लावलेले, सांगून सांगून तासाभराचं केलं, आता त्याला पाणी पण गेलं. आत्तापासूनच पाण्याची बोंब चालू झाली, अजून पूर्ण उन्हाळा आहे. आणि हे गटरी 2 वर्ष झालं कोण लोटायलाच, काढायलाच येत नाही, दार लोटायला येत नाही. आमचं आम्ही लोटतोय आणि आमचं आम्ही काढतोय गटरी.
15 जानेवारी जे मतदान होणार आहे त्या मतदानात तुम्ही माणूस बघून मत देणार आहात का पक्ष बघून देणार आहात?
काम बघून मी देणार, काम सगळं व्यवस्थित केलं तर आम्ही मतदान करणार.
म्हणजे तुमच्या भागात जर का स्वच्छता, सगळं पाण्याची समस्या जर कोण सोडवेल त्याला तुम्ही मत देणार आहात.
होय, देणार.